लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मैत्रिणीवर पैसे उडवण्याकरता एका अल्पवयीनानं सोनसाखळ्या लुटून मैत्रिणीला महागडा मोबाईल भेट दिल्याचं तपासात समोर आलंय. उपनगर पोलिसांनी संशयित अल्पवयीनास ताब्यात घेत चौकशी केली असता शहरात 8 सोनसाखळ्या दुचाकी चोरी केल्याची त्यानं कबुली दिली आहे. संशयिताकडून 7,18,000ची 77 ग्रॅम सोन्याची लगड आणि दुचाकी जप्त करण्यात आलेली आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की उपनगर पोलीस ठाण्याचे पथक डीजीपी नगर येथे नाकाबंदी करत असताना विना नंबरच्या दुचाकीवरील दोघे जण भरधाव येताना दिसले. पथकानं दुचाकी अडवली. संशयितांची चौकशी केल्यानंतर दुचाकी सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरी केल्याचं समजलं. संशयितांकडील महागड्या मोबाईलबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. संशयितांचे वर्णन म्हसरूळ येथील सोनसाखळी चोरासोबत जुळत असल्याचे त्यांची कसून चौकशी केली असता त्यांना उपनगरमधून 6, म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतून 1, सातपूर येथून 1 अशा 8 ठिकाणी सोनसाखळ्या लुटल्याची कबुली दिलेली आहे. वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे, प्रभाकर सोनवणे, इम्रान शेख, सूरज गवळी यांच्या पथकानं ही कामगिरी केलेली आहे. संशयित सातपूर येथील राहणारे असून दोघांचे वडील कंपनी कामगार आहेत. मैत्रिणीला खुश ठेवण्याकरता ते सोनसाखळी लूट करत होते. Sunny Kale, Nashik news, Nashik road.